यातील फिर्यादी महिला ही पंचवीस वर्षाची असून मूळ राहणारे गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले त्यानंतर गडकरी हे तिथं पोचले मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले एका रूमकडे जायला लागले थोडक्यात आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही एकटीच आहे म्हणून तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला तर आ, ला रड़ा के ला। कर, आ, या आरोपींनी त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाठवता येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे यानंतर पुढील तपास कसा का काय सध्या एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे मग या तपासाच्या अनुषंगाने जोही काही तपास आहे ती साक्षीदार असतील घटनास्थळ असेल निश्चित असेल पंचनामे असतील जोही काही तपास आहे तो करणार आहोत हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन ए एक अनुयायी दाखल करण्यात आलेला आहे स्टेट बँकेजवळ सांगितलेलं आहे आणि तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी साहेब स्वतः दाखवीन की घर कोणतं आहे नाही स्टेट बँक पा कुठली ऐकून घ्या ती पुण्याला राहते गेवराईची राहणारी आहे त्यामध्ये हा कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख एकत असतो यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे त्यामुळं ऑफिसला ये असे बोलले होते नाही कार्यक्रम नाही कार्यक्रम नमस्कार जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा ವ ಬೇಲ ಆಯ್ಕೆ ದಾಬಾಯ ವಿರೂ ನಾ